खेरडा बुद्रुक मंडळामध्ये अतिवृष्टीचे अर्धवट पंचनामे, महसूल मंडळ अधिकाऱ्यांविरुद्ध शेतकऱ्यांचा रोष. आपण पाहत आहात Dhumakul Maharashtra News, गावागावातली, शेतशिवारातली आणि जनतेच्या मनातली बातमी. कारण हा आहे आवाज तुमचा, मंच आमचा. तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्याच्या पिकांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परंतु खेरडा मंडळ अधिकारी हे आपल्या कर्तव्यात कसूर करून हेकेखोरपणा करीत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. अर्धवट पंचनामे ठेवले, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत नाहीत, लोकांना आपल्या कामासाठी बार्शी टाकळी येथे ते बोलावत असतात, परंतु आपल्या मुख्यालय मात्र हजर राहत नाहीत. सरकारने कडक आदेश काढल्यानंतरही महोदय शासनाच्या आदेशाला केराची टोपली समजत असल्याचे त्यांच्या वागणुकीवरून लक्षात येत आहे. शासनाने महसूल मंडळ अधिकारी आणि तलाठी यांचे बाबत मुख्यालय राहण्याबाबत कडक आदेश काढलेले आहेत, परंतु खेरडा बुद्रुक येथील महसूल मंडळ अधिकारी संदीप बोळे व त्यांचे तलाठी हे अजिबात मुख्यालय हजर राहत नाहीत आणि शेतकऱ्याच्या वेळेवर कामे करत नाहीत, असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ होऊन शेतकऱ्यांना या दिवाळीमध्येच आर्थिक मदत मिळायला पाहिजे होती, परंतु तसे झाले नाही. अशा कामचुकार अधिकाऱ्यांनी उशिरा अर्धवट पंचनामे केल्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या नुकसानीचा अजून लाभ मिळालेला नाही. या बाबीला खेडरी खेरडा बुद्रुक मंडळ अधिकारी संदीप बोळे आणि त्यांचे तलाठी हे जबाबदार असल्याचा आरोप ग्रामीण भागातून केला जातोय. महसूल विभागाच्या वतीने शेतकऱ्यांची कामे तातडीने होण्यासाठी शासनाने ही प्रभावी आणि पारदर्शक मोहीम उभारली आहे. मंडळ अधिकारी आणि तलाठी यांना मुख्यालय राहून शेतकऱ्यांची कामे करावी असे आदेशित केले आहे, परंतु तेथे तसे होत नाही. सरकार आता नव्याने महसूल विभागाची कामे पारदर्शक आणि उत्तरदायी होण्यासाठी सरकारने आपले सरकार केंद्र सुरू केले आहे, परंतु ग्रामीण भागातील मंडळ अधिकारी हे शासनाची कामे करण्यासाठी मनमानी कारभार करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सर्वच मंडळामधील महसूल मंडळ अधिकारी आणि तलाठी यांना मुख्यालय हजर राहावे आणि शेतकऱ्यांचे वेगाने कामे करावी असे सरकारने सुचवले आहे. बार्शी टाकळी तालुक्यातील खेरडा बुद्रुकचे मंडळ अधिकारी आणि त्यांचे तलाठी या बाबीला फार मोठे अपवाद असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी, एस डी एम आणि तहसीलदार महोदयांनी याबाबत दखल घ्यावी अशी मागणी केली जात आहे. थोड्या विश्रांतीनंतर पुन्हा भेटूया, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी, प्रत्येक प्रश्न आम्ही घेऊन येतो फक्त तुमच्यासाठी. आता Dhumakul Maharashtra Newsवर प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा तथा अकोला विशेष.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.